चिकन आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला बोनलेस आणि विथ बोन किती थाळ्या पडतात याचं कॅल्क्युलेशनसाठी फक्त आपण हे वेगळं करतो आहे. शिजवताना एक बाहेर तुम्ही चिकन 65 खाता, त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकतात की नाही माहिती नाही, पण कढीपत्त्यामुळे एक चांगला फ्लेवर येतो 65ला. कधी बनवलात घरी तर ट्राय करून बघा. आणि ही आपली चिकन मसाल्याची ऑर्डर आहे, ती पण ताटं तयार झाली. ती रोटी लावल्यानंतर हे ताट पिकअप होईल. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सकाळचे 10:15 वाजलेत, मी आलो हॉटेलमध्ये. मार्केटला जायचं आहे आणि थोडंफार किरकोळ कामं करून हॉटेलमध्ये चाललो आहे. काल रात्री वादळ ज्यावेळी झालं, वादळ झालं त्यावेळी लाईटीचा काही प्रॉब्लेम झाला नाही, पण आज सध्या लाईट डिंब आहे. ही देवाऱ्यातली लाईट बघू शकता, ही लाईट डिंब आहे. मी फोन केला होता सकाळी, रात्रीच 11:30 वाजता वायरमॅनला फोन केला होता, पण त्याची त्यांनी काही दाद घेतली नाही, म्हणजे फोन रिसीव्ह नाही केला. त्याच्यानंतर सकाळी त्यांचा फोन आला होता मला 8, 8:15च्या दरम्यानंतर. तो प्रॉब्लेम जो आहे तो मी सांगितला होता, ते अद्याप अजून दुरुस्ती झालेली नाही आहे. आता परत आणि एकदा फोन करून बघतो किती वाजता ते रिपेअर करतात किंवा काय दुरुस्ती करतात, लाईट पुरवठा कधी चालू होतोय तो. बाकी आता मी मार्केट वगैरे घेऊन येणार आणि त्याच्यानंतर कामाला सुरुवात करायची आहे. मार्केट घेऊन आल्यानंतर हॉटेलमध्ये आल्यानंतर साफसफाई करावी लागणार आहे, कारण रात्री लाईट गेली बरोबर क्लोजिंगच्या वेळेला. बाहेरची क्लोजिंग राहिलेली, किचनची साफसफाई पूर्ण झाली होती, पण बाहेरचं सर्व तसंच राहिलं होतं. आता हे बघू शकताय तुम्ही, सगळे टेबल खुर्च्या वगैरे काल जे ग्राहकांनी तसेच ठेवले होते ते सगळं तसंच आहे. साफसफाई करायची आहे, फ्लोअर वगैरे क्लीन करायचे आहे, फॅमिली रूम पण अस्ताव्यस्त असेल कदाचित, तर हे पण आहे. आता हे सर्व मार्केट घेऊन आल्यानंतर, कारण वातावरण बदलतं पटदिशी आणि नंतर पावसाचं वातावरण झालं तर कदाचित मार्केट थांबू शकतं. तर आपल्या बिझनेससाठी महत्त्वाचं साधन आहे ते मार्केट. मार्केटशिवाय काही चालत नाही. त्यामुळे आज जे लागणार आहे आपल्या व्यवसायासाठी साहित्य ते तर पहिल्यांदा घेऊन यावंच लागेल. सध्या बाहेरचं वातावरण बघितलं तर भयानक उष्णता आहे, गरमी आहे आणि अशी उष्णता असली की दुपारनंतर वातावरण बदलतं आणि पावसाला सुरुवात होते. तर काल रात्री ज्यावेळी वातावरण झालं होतं त्यावेळेला पाऊस तर पडला नाही, पण नंतर 11:30 11:45 वाजता पाऊस चालू झाला होता. तर मग आता आपण जाऊया पहिला मार्केटला, त्याच्यानंतर येऊन परत अपडेट घेऊया लाईटी संदर्भात. जर झाला असेल तर ठीक आहे, नाही तर परत फोन करून काय असेल ते अपडेट घेऊया. ही आंबा आपण आडीत घातलेलं काढले, आता तर पिकले आंबा छानपैकी. इकडे किती आंबा सापडलं? 10-12 सापडले असेल त्यातलं.
एकटंच.
शिवला दे पहिला.
भयानक कोळंब आहेत. हे इकडे आपली सोलकढी तयार झालेली आहे आता. हा जो नॉनव्हेज रश्श्यांसाठी लागणारा मसाला आहे तो पण तयार झालेला आहे. हे आपलं चिकन पण आलेलं आहे आता. हे आपण विथ बोन वेगळं केलं आहे, इथं बोनलेस वेगळं केलं आहे. हे कशासाठी करतोय आपण की ॲक्च्युली आता हे किती किलो चिकन आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला बोनलेस आणि विथ बोन किती थाळ्या पडतात याचं कॅल्क्युलेशनसाठी फक्त आपण हे वेगळं करतोय. शिजवताना एकत्र शिजवतोय, नंतर आपण ते पीस उचलून आपण जशा ऑर्डर येतील तशा थाळ्या करतोय. मग याच्यातून एक अंदाज येतो की आपल्याकडे चिकन थाळ्या आणि मटन थाळ्या किती अवेलेबल आहेत ते, कारण बाहेर जसं स्टाफला सांगावं लागतं की आपल्याकडे आज चिकन थाळ्या एवढ्या आहेत आणि मटन थाळ्या इतक्या इतक्या आहेत म्हणून. हे आपलं चिकन 65चं मॅरिनेशन झालं आहे आणि हा याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकला आहे. बरेच लोक म्हणजे जे बाहेर तुम्ही चिकन 65 खाता त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकतात की नाही माहिती नाही, पण कढीपत्त्यामुळे एक चांगला फ्लेवर येतो 65ला. कधी बनवलात घरी तर ट्राय करून बघा. आणि आपली 65ची रेसिपी आहे आपल्या दुसऱ्या चॅनलवरती, टेस्ट ऑफ कोल्हापूरवरती, तिथे जाऊन तुम्ही सर्च करू शकता. हे आपलं जेवण तयार झालेलं आहे, हॉटकेसमध्ये ठेवलं आहे. इकडे तांबडा पांढरा आणि अळणी रस्सा ठेवला आहे. हा तंदूरचा आट्टा मळून ठेवलेला आहे ते. आणि इकडे तंदूर अजून थोडा वेळ लागणार. हे जे चिकन आहे ते बॉईल केलेलं एका हंडीमध्ये काढून ठेवलेलं आहे. इकडे कांदा वगैरे सोलून ठेवलेत, थोडेफार लागतील तसे नंतर सोलता येतात.
अजून
तयारी बऱ्यापैकी झालेली आहे.
तिकडे एक बुट्टे आहे कांद्याचे.
तर आजच्या ऑर्डरीला सुरुवात झाली. पहिल्या दोन स्पेशल व्हेज शाकाहारी आहेत त्या तयार झालेत. त्या एका ताटाला कडक रोटी, एका ताटाला सॉफ्ट रोटी पाहिजे. त्यानंतर नेक्स्ट ऑर्डर आपण एक चिकन फ्राय आणि एक चिकन मसाल्याची आलेली आहे. ती ताटं तयार आहेत, रोटी लावल्यानंतर ताटं पिकअप होतील. त्यानंतर पुढची ऑर्डर आपल्याला एक चिकन मसाल्याची आहे. त्यानंतर पुढची ऑर्डर पण आपल्याकडं आले चिकन मसाला सेम, ते तयार झाले, पिकअप होईल. आणि चालू टेबलला एक रोटी पाहिजे होती. 10:30 वाजून गेले. तंदूरला ताव थोडा कमी आहे, त्याच्यामुळे रोटी बराचसा वेळ घेते तंदूरमध्ये शिजायला. आपल्याकडे आता ऑर्डर पण आलेली आहे, हे ताटं तयार झाले त्यांचे. दोन चिकन फ्रायची ऑर्डर होती. ऑर्डर कंटिन्यू चालू होते, आपण त्यात मध्ये आता पाऊस आला आहे. आता आपल्याकडे एक टेबल चालू आहे आतमध्ये. आता पाऊस कमी झाल्या झाल्या आपल्याकडे जेवढं टेबल होतं सगळे बाहेर आतच होते, ते आत्ता गेलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याकडं परत टेबल लागला नाही. जो आता चालूचा टेबल आहे तो एकच, ते जेवत आहेत. बाकी पाऊस जोराचा होता आणि पाणी आतमध्ये आलं होतं, कारण वारं जे होतं ते हॉटेल साईडला वाहत होतं. तर फायनली परत ऑर्डर कंटिन्यू झालेले आहेत पाऊस गेल्यानंतर. आता हे आपल्याकडं दोन चिकन फ्राय ताटाची ऑर्डर आली आहे, ती झाली आहे तयार.
त्यानंतर आपल्याकडं परत 2 चिकन फ्रायचीच ऑर्डर आले सेम. त्या ताटाच्या पण रोट्या वगैरे तयार आहेत, ताटं पिकअप होते. तर मंडळी 11 वाजून 9 मिनटं झाली आहेत, क्लोजिंग सुरुवात केली आहे. लाईट्स बाहेरच्या ऑफ केलेत. आज पण पाऊस आला होता मध्यंतरी, हे सगळे पावसाचं पाणी आलं आहे आतमध्ये, कारण वारं होतं हॉटेलच्या बाजूने, त्याच्यामुळं बरंचसं पाणी आलं आहे. तर आता दरवाजा बंद करतोय आणि त्याच्यानंतर आपण करूया क्लोजिंग. क्लोजिंगला नाही म्हटलं तरी अजून 1 तास लागेल किचनचं आणि बाहेरचं पूर्ण आवरायला. त्या अगोदर आपण जेवणार आहे सगळा स्टाफ आणि त्याच्यानंतर स्टार्ट करणार आहोत क्लोजिंग. तर मंडळी रात्रीचे 12:30 वाजले, तर क्लोजिंग वगैरे झालेली आहे किचनची पण आणि बाहेरची पण. आता आम्ही निघतोय घरी. आज बिझनेस झाला बऱ्यापैकी छानपैकी. पाऊस आला होता आज पण, तुम्हाला मगाशी जसं दाखवलं पाणी आतमध्ये अजून पण आहेच. पाऊस येऊन गेला त्यावेळेला आपल्याकडं 5 टेबल काहीतरी लागले होते, ते तसेच थांबले होते आणि पाऊस थोडासा कमी झाला, त्याच्यानंतर ते गेले आणि नंतर आपल्याला एक थोड्या वेळानंतर परत आहे तसं ग्राहक कंटिन्यू चालू झाला. बाकी आउट ऑफ पेन अशी ऑर्डर नाही. आपले सबस्क्रायबर एक आले होते जेवायला कोल्हापूरमधून, ते जेवले. बाकी त्यांच्याबरोबर अजून एक मेंबर होते, ते पण जेवले. जेवण आवडलं त्यांना, फीडबॅक वगैरे देऊन गेले ते मला. बाकी अजून एक ग्रुप आला होता, ज्यांच्यात काही लोक जी वरच्या हॉटेलमध्ये जातात, इथं भाटगाव पटेला जे हॉटेल आहे तिकडचं, तर त्यांना मुद्दाम इकडे घेऊन आला होता की जेवण कसं क्वालिटी आहे बघ म्हणून. तर जेवण मी त्यांना विचारलं, त्यांना पण छानपैकी जेवण आवडलं म्हणतात, एकदम सॉफ्ट आहे, बिना केमिकलचं, छान वाटलं म्हणतात जेवण. फीडबॅक असे येणं खूप गरजेचं आहे, त्याच्यामुळे माउथ पब्लिसिटी होऊ शकते आणि एखादा ग्राहक आपल्याकडे जेवून परत आपल्या काही मित्रांना घेऊन येतं की तिकडे चल, तिथली क्वालिटी एकदा जेव आणि मग परत ठरवतो तू काय करायचं. म्हणजे ही आमच्याकडून त्यांनी आमच्या जेवणाची केलेली तारीफ किंवा प्रशंसा आहे. छान आहे. माउथ पब्लिसिटी हा धंद्याचा मुख्य म्हणजे पाया आहे, फाउंडेशन आहे, त्याच्याशिवाय बिझनेस हा ग्रो करत नाही. असो, बाकी आजचा व्हिडिओ मी इथे संपवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.